ही एक गोष्ट तुळशी खाली बांधा पैसे मोजता मोजता थकून जाल तुम्ही रातोरात श्रीमंत व्हाल नमस्कार मित्रांनो मित्रांनो समर्थ सर्वांचे स्वागत आहे तुळशीमध्ये कोणते पाणी कधीही टाकू नये आणि कोणत्या गोष्टी तुळशीच्या मुळाशी ठेवू नये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच काही गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्यासाठी गोष्टी जाणून घेणे खूप महत्वाचे आहे जर तुम्ही या गोष्टींचे पालन केले नाही तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेक अडचणींना सामोरे जावे लागू शकते जर तुम्ही या गोष्टींचे पालन केले तर तुम्हाला जीवनात अधिक फायदे होते म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की कोणती वस्तू तुळशीखाली बांधल्यास तुळशी मातेचा खूप आशीर्वाद मिळतो आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात नेहमी वास करते मित्रांनो घरामध्ये तुळशीचे रोप ठेवणे कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी फायदेशीर आहे ही वनस्पती सर्व प्रकारे उपयुक्त आहे तुळशीमध्ये देवी लक्ष्मी वास करते आणि तिच्या खाली ही एक वस्तू बांधली तर तुळशी लावण्याचे अनेक पटींनी जास्त फायदे होतात कारण या एका वस्तूशिवाय तुळशीला अपूर्ण मानले जाते या गोष्टीमुळे तुळशी पूर्ण होते म्हणूनच शास्त्रात याला सर्वात जास्त महत्व दिले गेले आहे केवळ भारतातच नाही तर जगातील बहुतेक देशांमध्ये तुळशीला खूप फायदेशीर वनस्पती मानले जाते अनेक औषधी गुणधर्मांसोबतच या वनस्पतीला आध्यात्मिकदृष्ट्या देखील खूप महत्व असल्याचे म्हटले जाते कोणताही धार्मिक विधी असो किंवा कोणताही यज्ञ त्यामध्ये तुळशीचा अवश्य वापर होतो तुळशीला भगवान विष्णूची पत्नी मानली जाते या कारणास्तव तुळशी ही जगाची माता आहे तुळशीला सर्व देवी देवतांचे त्यामुळे तुळशीच्या पानांमध्ये अमृताचे गुणधर्म असल्याचे सांगितले जाते ज्या ठिकाणी तुळशीचे रूप असते त्या ठिकाणी ब्रह्मा विष्णू आणि महेश म्हणजेच त्रिमूर्ती वास करतात आणि जसा सूर्य उगवल्यावर रात्रीचा अंधार नाहीसा होतो तसे तिची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो शास्त्रानुसार ज्या घरांमध्ये तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार असते त्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी राहते तुळशीची पाणी भगवान विष्णूच्या पूजेमध्ये आणि त्यांना नैवेद्य अर्पण करताना तुळशी पत्र असणे आवश्यक का आहे कारण तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णू कोणत्याही प्रकारचा प्रसाद स्वीकारत नाही त्यामुळे प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे जर तुमच्या घरात तुळशी असेल तर सुख शांती आणि समृद्धीसाठी तुळशी मातेला चुनरी म्हणजेच ओढणी अर्पण करावी बरेचदा लोक घरात तुळशीचे रोप लावतात पण तुळशी मातेला चुनरी ओढणी न अर्पण करण्याची चूक करतात त्यामुळे तुळशी लावल्याचे शुभ फळ मिळत नाही तुळशीचे रोप चुनरी ओढणीशिवाय अपूर्ण आहे नही। हे नेहमी लक्षात ठेवा तुळशी ही केवळ एक वनस्पती नसून ती एक देवी आहे विष्णूंची पत्नी आहे आपण तिला आपली आई मानतो म्हणूनच तुळशी मुळाशी चुनरी ठेवावी यामुळे पती पत्नी, पत्नी मधील विश्वास वाढतो घरात राहणाऱ्या स्त्रिया नेहमी विवाहित आणि भाग्यशाली असतात परंतु तुळशीला चुनरी अर्पण करताना हे लक्षात ठेवावे की तुळशीला लाल रंगाची चुनरी ओढणी अर्पण करू नये लाल रंग मंगळाशी संबंधित आहे आणि बुध तुळशीशी संबंधित आहे मंगळ आणि बुध हे मित्र नाहीत शुक्र आणि शनी बुध साठी अनुकूल आहेत त्यामुळे तुळशीवर लाल चुनरी ओढणी कधीही वापरू नये तुळशीला हिरवी पिवळी किंवा निळ्या रंगाची चुनरी ओढणी अर्पण करावी पण अनेक जण तुळशीला जुनी फाटलेली चुनरी ओढणी बांधतात तसे करणेही अशुभ ठरेल तुळशीला फक्त नवीन चुनरी बांधावी ओढणी चुनरी बांधण्यासाठी एकादशीचा दिवस उत्तम आहे कोणत्याही एकादशीच्या दिवशी नवी चुनरी ओढणी आणून तुळशीला बांधावी यातून तुम्हाला अनेक पट्टींनी अधिक फायदे मिळतील तुळशीला चुनरी शिवाय ठेवू नका चुनरी जुनी झाली तर एकादशीच्या दिवशी चुनरी बदलावी मित्रांनो तुळशीचा विवाही करावा याने मनुष्याचे सर्व दुःख संपून सांसारिक जीवन सुखाने व्यतीत होते मित्रांनो काही लोक जाणून बुजून किंवा नकळत अशा वस्तू तुळशीजवळ ठेवतात ज्यामुळे तुळशीचा अपमान होतो तुळशीचे रोप अतिशय संवेदनशील आहे त्याची चांगली काळजी घ्यावी लागते तरच शुभ फळ मिळते त्यामुळे तुळशीच्या रोपाजवळ अपशब्द उच्चारू नये चुकूनही तुळशीजवळ बूट चप्पल किंवा झाडू ठेवू नये तुळशीचे रोपाजवळ ते असतील तर ते पाप मानले जाते त्या ठिकाणी थुंकल्याने मोठी हानी होते तुळशीजवळ पाण्याने भरलेले भांडे ठेवू नये तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्यानंतर दिवा तेथून काढून टाकावा कारण तुळशीच्या रोपाखाली विजलेला दिवा ठेवणे अशुभ मानले जाते जिथे तुळशीचे रोप असेल ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी म्हणूनच तुळशीच्या रोपाच्या सभोवतालच्या स्वच्छतेची नियमित काळजी घ्या शिवलिंग आणि गणपतीची मूर्ती तुळशीच्या रोपामध्ये ठेवू नये तसेच तुळशीच्या भांड्यात इतर कोणत्याही प्रकारची रोपे लावणे अशुभ आहे तुळशीच्या रोपाजवळ कपडे वाळवू नयेत अन्यथा कपड्यातील घाण पाणी तुळशीच्या झाडावर पडू शकते लक्षात ठेवा की तुळशीचे रोप नखाने तोडू नये यामुळे तुळशीचा अपमान होतो तुळशीची पाने सुकून पडली तर ती कचरा कुंडीत टाकू नयेत ती पाने त्याच्याच मातीत गाडल्या पाहिजेत रविवारी तुळशीची पाने तोडू नयेत आणि रविवारी तुळशीला पाणी अर्पण करू नये इतर दिवशी सकाळी नियमित तुळशीला पाणी घालावे आणि संध्याकाळी दिवा लावावा अनेकदा स्त्रिया आंघोळ केल्यावर केस मोकळे ठेवून तुळशीला पाणी अर्पण करतात असे करणे चुकीचं आहे स्त्रियांनी नेहमी केस बांधून कपाळावर सिंदूर लावून तुळशीला पाणी द्यावे यामुळे तुळशीचा आशीर्वाद मिळतो घरामध्ये तुळशीचे रोप लावताना लक्षात ठेवा की त्यासाठी घाण माती वापरू नये स्मशानभूमी किंवा अस्वच्छ ठिकाणची माती तुळशीच्या रोपासाठी कधीही वापरू नये यामुळे तुळशी मातेला राग येतो आणि ती सुकून पडू लागते तुळशीचे रोप कधीही अस्वच्छ ठिकाणी लावू नये उदाहरणार्थ तुळशीचे रोप कधीही नाल्याजवळ किंवा बाथरूम जवळ ठेवू नये अन्यथा तुळशीच्या रोपामध्ये घाण पाणी पडू शकते जे अत्यंत अशुभ मानले जाते तुळशीचे रो घरा रोप घरात कधीही सुकून अशी श्रद्धा आहे की वाळलेल्या तुळशीच्या रोपामुळे घरातील व्यक्तीचा अकाली मृत्यू होतो घरामध्ये तुळशीचे रोप सुकले तर घरात ते सुख समृद्धी संपते वाळलेल्या तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास करत नाही वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप सुकले तर ते काही आगामी आपत्ती किंवा अपघाताचे लक्षण आहे म्हणूनच तुळशीची चांगली काळजी घेतली पाहिजे नियमित पाणी देऊन हिरवेगार तुळशी मध्ये कोणतेही रसायन केमिकल कधीही मिसळू नये फक्त खाद्य पदार्थ आणि शेणाचा वापर करावा तुळस ही कोळ्याचे जाळे किंवा किटकाने झाकले जाऊ नये हेही लक्षात ठेवा अशा ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही शास्त्रानुसार महिलांनी मासिक पाळीच्या काळात तुळशीच्या रोपाला पाणी देऊ नये आणि तुळशीला नमस्कार ही निषिद्ध आहे ही। आंघोळ केल्याशिवाय तुळशीला पाणी देऊ नये चप्पल वगैरे घातल्यावरही तुळशीला पाणी देऊ नये तुळशीला पाणी देताना पाणी पायावर पडणार नाही याची काळजी घ्या यामुळे तुळशीचा अपमान होतो श्रीकृष्ण म्हणतात की रोज तुळशीचे दर्शन घेतल्याने मनुष्य स्वर्ग प्राप्त करतो आणि तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने त्याची नष्ट होतात तुळशीचे रोप नेहमी घरासमोर लावावे ते पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे सर्वात शुभ असते तुळशीच्या कुंडीत इतर झाडे उगवत असतील तर ती वेळोवेळी काढून टाकावी तुळशीत इतर रोपे वाढली असतील तर ही रोपे इतरांना दान करावी असे म्हटले जाते की जेव्हा घरामध्ये एकापेक्षा जास्त तुळशीचे रोपे स्वतःच वाढू लागतात तेव्हा घरात लक्ष्मीचे आगमन होते काटेरी झाडे कधीही तुळशीजवळ ठेवू नये यामुळे तुळशी मातेला राग येतो तुळशीजवळ काटेरी रोपे ठेवणे खूप अशुभ मानले जाते अशा वनस्पतींमधून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते शास्त्रात सांगितले आहे की ज्या झाडांना हिरव्या कळ्या येत नाहीत आणि त्याऐवजी काटे असतात त्यात तुळशीजवळ कधीही ठेवू नयेत तर काटेरी झाडे घरात कुठेही ठेवू नये या वनस्पतीमुळे घरातील वातावरण नकारात्मक होते सजावटीच्या नावाखाली निवडुंगचे रोप घरात ठेवतात असे करणे पूर्णपणे चुकीचं आहे चुकूनही तुळशीजवळ निवडुंगचे रोप ठेवू नका यामुळे तुळशीचे संपूर्ण सकारात्मक ऊर्जा नष्ट होते पण केळीच्या रोपाचे विशेष महत्व शास्त्रात सांगण्यात आले आहे तुळशीजवळ केळीचे झाड लावल्यास अनेक पटींनी जास्त फायदा होतो केळीच्या झाडात भगवान विष्णू वास करतात ते तुळशीजवळ लावल्याने घरात सुख समृद्धी येते तसेच भगवान विष्णू ज्या ठिकाणी राहतात तिथे लक्ष्मी स्वतः येते मित्रांनो तुळशीच्या रोपामध्ये शालीग्राम देखील ठेवावा शाळीग्राम हे धार्मिकतेचे प्रतीक आहे त्याच्या उपासनेत आचार आणि विचारांच्या शुद्धतेची विशेष काळजी घेतली जाते जर तुम्ही मांस किंवा मा अल्कोहोलचे सेवन केले तर ते तुमच्यासाठी घातक ठरू शकते घरात एकच शाळीग्राम ठेवावा अनेक घरांमध्ये अनेक शाळीग्राम असतात जे योग्य नसतात काही काळ सोडून रोज शाळीग्रामची पूजा करावी असे सांगितले जाते शाळीग्रामला रोज पूजेपूर्वी पंचामृताने स्नान करावे शाळीग्रामवर चंदनाचा लेप लावल्यानंतर त्यावर तुळशीचे पान ठेवावे चंदनही खरे असावे उदाहरणार्थ चंदनाची काठी आणून ती खडकावर घासून शाळीग्रामला चंदन लावावे तुळशीच्या भांड्यात शाळीग्राम ठेवल्याने तुळशीचे आणखी शुभ परिणाम दिसून येतील शाळीग्राम हे भगवान विष्णूंचे निराकार रूप मानले जाते हा काळ्या रंगाचा दगड आहे जो अद्वितीय आणि मौल्यवान मानला जातो तुळशीच्या भांड्यात ठेवल्यास घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल असे मानले जाते की शाळीग्राम मध्येही अल्प प्रमाणात सोने असते म्हणूनच तुळशीच्या रोपामध्ये शाळीग्राम ठेवल्यास भगवान विष्णूसह लक्ष्मीची कृपा प्राप्त होते तुमच्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही पुराणानुसार ज्या घरात शाळीग्राम असते ते तीर्थक्षेत्र म्हणून उत्तम असते शाळीग्रामचे नियमित दर्शन आणि पूजा केल्याने सर्व प्रकारचे भौतिक सुख प्राप्त होते ते स्वयंभू असल्यामुळे त्याला पवित्र करण्याची गरज नाही तुळशी जवळ ठेवून त्याची रोज पूजा केली तर व्यक्तीला धनाशी संबंधित कोणतेही समस्या येत नाही विष्णू पुराणानुसार मृत्यूच्या वेळी शाळीग्रामच्या चरणचे अमृत जल पिल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते मृत्यूनंतर तो वैकुंठाला जातो त्याचे सेवन करण्यासाठी ते चरणामृत औषधासारखे आहे त्याला मोक्ष मिळतो काही लोक चरणामृत घेतात आणि डोक्यावर हात फिरवतात तसेच पायावर घेतात परंतु शास्त्रात तसे, शास्त्रा तसे करण्याचा उल्लेख नाही चरण अमृत नेहमी उजव्या हाताने भक्तिभावाने घ्यावे पण शाळीग्राम घरी आणताना तो खरा आहे की बनावट आहे याकडे लक्ष ठेवा आजकाल बाजारात अनेक प्रकारचे असे खोटे बनावट शालिग्राम उपलब्ध आहेत ज्याची पूजा केल्याने कोणतेही फळ मिळत नाही म्हणून ते प्रतिष्ठित स्त्रोताकडून खरेदी करणे चांगले आहे जर तुम्हाला दगडाच्या सत्यतेबद्दल खात्री नसेल तर तुम्ही जाणकार व्यक्ती किंवा हिंदू धार्मिक कलाकृतींमधील तज्ज्ञांशी सल्ला मसलत करू शकता मित्रांनो घरामध्ये एकच शाळीग्राम पूजन करावे असे पुराणात सांगितले आहे भगवान विष्णूच्या मूर्तीपेक्षा शाळीग्रामची पूजा करणे खूप चांगले आहे शाळीग्रामला चंदन लावून त्यावर तुळशीचे पान अवश्य ठेवा शाळीग्रामला रोज पंचामृताने स्नान करावे असे केल्याने सर्व जन्मांची पापे नष्ट होतात शाळीग्राम हे सकारात्मकतेचे आणि चांगूलपणाचे प्रतीक आहे मित्रांनो शेवटची महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते की तुळशीचे रोप स्वार्थ पाहून कधीही लावू नये तुळशीचे रोप लावल्यास त्याची पूजा करणे आवश्यक आहे जर तुम्ही हे नियम पाळू शकत नसाल तर घरी तुळशीचे रोप लावून चुकूनही तुळशी मातेचा अपमान करू नका यामुळे तुम्हाला प्रतिकूल परिणामांना सामोरे जावे लागू शकते त्यामुळे मित्रांनो अशा प्रकारे तुम्हीही या गोष्टी तुळशीच्या भांड्यात ठेवाव्यात आणि खऱ्या भक्तीने तुळशीच्या रोपाची काळजी घ्या देवी लक्ष्मी तुमच्या जीवनात सुख आणि संपत्ती घेऊन येईल मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा तुमच्या मित्रांसोबत शेअर करा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूच पुढील व्हिडिओमध्ये धन्यवाद श्री स्वामी समर्थ